अमरावती nagpur मार्गावरून भरधाव वेगाने जात असलेल्या ट्रकचे स्टेरिंग निघाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले. ट्रक थेट दुभाजकावर जाऊन धडकला. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र भरधाव ट्रक दुभाजकावर अडकल्याने दोन्ही बाजूच्या रस्त्यावरून ये जा करणारे वाहनधारक थोडक्यात बचावले. हा अपघात मंगळवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास घडला. तिवसा शहरातील बस स्टॉप चौकात नागपूर मार्गावरील दुभाजकावर नागपूरकडे येणारा भरधाव ट्रक एम एच चाळीस वाय तेवीस अडतीस या ट्रकचे अचानक स्टेरिंग निघाल्याने अचानक दुभाजकावर चढला. या अपघातामध्ये दुभाजकातील कटगड्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. हा अपघात मंगळवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास घडला. यावेळी डाव्या आणि उजव्या बाजूच्या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ होती. दुभाजकावर चढलेला ट्रक जाग्यावरच बंद पडल्याने मोठे नुकसान झाले नाही. काही कळण्याच्या आतच हा प्रकार घडल्याने वाहनधारकांचा गोंधळ उडाला आणि बघ्यांची गर्दी झाली. या अपघाताची माहिती तिवसा पोलीस ठाण्यात मिळाली. घटनास्थळी पोलिसांनी थेट भेट दिली. ट्रक चालक मात्र फरार झाला होता. शिवाय अपघातग्रस्त ट्रक बाजूला करून तो ताब्यात घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू होते. काही वाहनधारक थोडक्यात बचावले. स्टेरिंग निघाल्याने चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव ट्रक दुभाजकावर चढला. यावेळी तिवसा बस स्टॉपच्या दिशेने निघालेल्या काही वाहनधारकांना अचानकपणे ट्रक अंगावर आल्याचा भास झाला. यामध्ये काही वाहनधारक थोडक्यात बचावले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
माझी एक प्रतिक्रिया टाकून.